म्हणून अमित शहा त्या पक्षाचे प्रमुख आहेत. हा, मी सांभाळीन म्हणता, हे काय काय सांभाळणार आहेत? सगळे भाजपचेच चमचे आहेत चम- सेन्सॉर बोर्डावर. बघा, एकनाथ शिंदेचे ते नेते आहेत, आशिष शेलारांचे आहेत. खरं म्हणजे एकनाथ शिंदेचा जो पक्ष आहे त्याचे पक्षप्रमुख जे आहेत ते अमित शहा आहेत. त्या पक्षाला जन्म द्यायचं काम अमित शहाने केलेलं आहे. त्याच्यामुळे पक्षप्रमुख त्यांचे दिल्लीतून येत आहेत. त्याच्यामुळे एकनाथ शिंदेना तिथे उपस्थित राहावं लागेल. काल सा- काल मी पाहत होतो की त्यांची फार तयारी सुरू आहे. पक्षप्रमुख त्यांचे पक्षाचे प्रमुख येत आहेत म्हणून अमित शहा त्या पक्षाचे प्रमुख आहेत. जर या राज्याचे मुख्यमंत्री गेल्या अनेक महिन्यापासून नाशिक आणि रायगड या दोन प्रमुख जिल्ह्यांना पालकमंत्री देऊ शकत नाहीत, हा मी सांभाळीन म्हणता, हे काय काय सांभाळणार आहेत? मी सांभाळीन. तुम्ही पालकमंत्र्यांच्या तिढा सोडवू शकत नाही, तुम्ही काय राज्य चालवणार? वादात वादात सापडायचं कारण नाही.
प्रदर्शन पुढे ढकलले आहे.
महात्मा फुले आणि त्यांचं कार्य, त्यांचं जीवनचरित्र ह्याबाबत कोणताही वाद असता कामा नये. या देशामध्ये सामाजिक सुधारणेचा पाया जर कोणी रचला असेल तर तो ज्योतिबा फुले महात्मा आणि सावित्रीबाई फुले यांनी रचलेला आहे. आणि त्यांच्या संदर्भात जे चरित्र आहे ते सरकारने प्रसिद्ध केलेल्या चरित्रावरून सिनेमा बनला. महाराष्ट्र सरकारनं सावित्रीबाई फुले यांचं जे अधिकृत चरित्र प्रसिद्ध केलेलं आहे त्या चरित्रातले सगळे प्रसंग त्या सिनेमात आहेत. माझं चित्रपटासंदर्भातल्या प्रमुख लोकांशी माझी आणि माननीय शिवसेना पक्षप्रमुखांशी चर्चा झालेली आहे. तसेच्या तसे प्रसंग त्या सिनेमा. मग तुम्ही अं, जे सरकारनं जे प्रसिद्ध केलेलं आहे पुस्तक, मग ज्योतिबांचा असेल किंवा सावित्रीबाईंचा असेल, त्या पुस्तकावर परत बंदी घालणार आहात का? करणार आहात का? पुस्तक सरकारचं आहे, सरकारी पुस्तक.
नाही, पण यात अनंत महादेवन असं म्हणतायत.
अनंत महादेवन हे अत्यंत जाणकार असे दिग्दर्शक आहेत. अनंत महादेवन यांनी उत्तम प्रकारे अशा प्रकारचे सामाजिक बांधिलकी असलेले चित्रपट त्यांनी निर्माण केलेले आहेत. सामाजिक बांधिलकी मानणारा हा दिग्दर्शक आहे एवढं सांगतो.
करणार कोणतेही कट्स करणार नाही.
हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जबाबदारी आहे. हा चित्रपट कोणत्याही कटशिवाय लोकांसमोर आणणं हे सेन्सॉर बिन्सॉर काय नाही, हे सेन्सॉर म्हणजे त्यांचेच गळ्यात बांधलेले सगळे लोक आहेत ते पट्टे. काय असतं सेन्सॉर बिन्सॉर हो? तुम्हीच नेमलेले लोक आहेत ना ते. काय मोठे तटस्थ आहेत सगळे, भाजपचेच चमचे आहेत चम- सेन्सॉर बोर्डावर. ही राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जबाबदारी आहे. फुले चित्रपट जसा आहे तसा बनवलेला लोकांसमोर आणणं, तो हिंदीतला आहे, देशभरात जगभरात तो जाणं फुल्यांचं कार्य ही देवेंद्र फडणवीस यांची जबाबदारी. बरं का? ते सेन्सॉरवर टाकतील, ते त्याच्यावर टाकतील. आम्ही ढोंग सोंग खूप पाहिले आहेत त्यांची. नाही, मला बघा की असं आहे की मला त्यांच्या इतिहासाविषयी माझ्याकडे फार माहिती नाहीये.
ते यांनी आधी थोरले प्रताप सिंह यांनी
तुम्ही छत्रपती उदयनराजे यांच्याशी बोला. धन्यवाद.
निवडणूक.